Big 20 महाराष्ट्र न्यूज बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मराठा आरक्षणावरून तणाव कायम. मराठा आरक्षणाचा मुद्दा आजही वादग्रस्त असून इतर मागासवर्गीय आणि इतर गट सरकारच्या भूमिकेत विरोध करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिरेकी राजकारण टाळण्याचे आवाहन केलेले आहे. ठाकरे बंधूंमध्ये भेटीची चर्चा. 14 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात भेट झाल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यामुळे संभाव्य राजकीय युतीचा अटकळ बांधला जात आहे. मनसे प्रवक्त्याचा राजीनामा. प्रकाश महाजन यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला, ज्याचे कारण त्यांची पक्षात होत असलेली अवहेलना सांगण्यात येत आहे. भारत पाकिस्तान सामन्यावरून उद्धव ठाकरेंची टीका. उद्धव ठाकरे यांनी भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर टीका करत तो राष्ट्रीय भावनांचा अपमान आहे असे सांगितले. पवारांच्या देवा तू सांग मोहिमेवर प्रश्नचिन्ह. शरद पवार आणि त्यांच्या गटाला देवा तू सांग मोहिमेबद्दल प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे, ज्या मोहिमेत सरकारवर शेतकरी कर्जमाफी, पीक विमा आणि कांदा निर्यात बंदीसारख्या मुद्द्यांवरून टीका करण्यात आली होती. मुंबईत मुसळधार पाऊस. 14 आणि 15 सप्टेंबर रोजी मुंबई, ठाणे आणि रायगडसह आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस झाला, ज्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले आणि वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. मुंबईच्या जलाशयातील पाणीसाठा 98.5% जवळ. मुसळधार पावसामुळे 15 सप्टेंबर रोजी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही जलाशयांमधील पाणीसाठा त्यांच्या एकूण क्षमतेच्या 98.49% पोहोचला आहे. मुंबईची ॲक्वा लाईन सुरक्षा मंजुरीच्या जवळ. मुंबईच्या भुवारी मेट्रो ॲक्वा लाईनचा अंतिम टप्पा लवकरच मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांकडून सुरक्षा मंजुरीच्या जवळ आहे, ज्यामुळे लाईन लवकरच लोकांसाठी खुली करण्यात येणार आहे. मोनोरेलमध्ये बिघाड. 15 सप्टेंबर रोजी मुंबई मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाला, ज्यामुळे 17 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. पुण्यातील शाळांना सुट्टी. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या रेड अलर्टमुळे आणि रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे 15 सप्टेंबर रोजी पुण्यातील शाळा बंद ठेवण्यात आल्या. हस्तलेखन ब्युरोमध्ये प्रकरणे विलंबित. राज्य हस्तलेखन ब्युरोमध्ये 6000 प्रकरणांचा बोजा वाढला, यामुळे दहशतवादी धमाक्यांपासून ते फसवणुकीपर्यंतच्या प्रकरणांच्या तपासाला विलंब होत आहे. मुंबई उच्च न्यायालयाला बॉम्बची धमकी. मुंबई उच्च न्यायालयाला ईमेलद्वारे बॉम्बची धमकी मिळाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. 7/11 बॉम्बस्फोटातील निर्दोष सुटलेल्या आरोपीची नुकसान भरपाईसाठी मागणी. 2006च्या मुंबई लोकल बॉम्बस्फोटातून निर्दोष सुटलेल्या एका व्यक्तीने 9 वर्षे तुरुंगात काढल्याबद्दल 9 कोटी रुपयांची भरपाई मागितली आहे. ठाणे दंगल प्रकरणातून निर्दोष मुक्तता. 10 वर्षांपूर्वी 2015च्या ठाणे दंगल प्रकरणातून कोर्टाने 17 आरोपींना निर्दोष मुक्तता केली आहे. ठाण्यात कुत्र्याच्या चावण्याचे वाढते प्रमाण. ठाण्यातील कल्याण आणि डोंबिवली शहरात एकाच दिवसात कुत्र्याच्या चावण्याचे 67 रुग्ण नोंदवले गेले आहेत. मुंबईत पहिले ESG प्रयोगशाळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत भारताच्या पहिल्या ESG प्रयोगशाळेचे उद्घाटन करण्यात आले. पृथ्वी शॉचे महाराष्ट्रासाठी यशस्वी पुनरागमन. भारतीय क्रिकेटपटू पृथ्वी शॉने देशांतर्गत स्पर्धेत महाराष्ट्रासाठी दुसरे अर्धशतक झळकवून शानदार पुनरागमन केले आहे.
मराठवाड्यात दमदार पाऊस. मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी आणि हिंगोली यांसारख्या अनेक भागांमध्ये चांगला पाऊस झाला आहे. नागपुरात आंदोलन. अमेरिकेच्या भारतावर लावलेल्या करांचा निषेध करण्यासाठी नागपुरात आंदोलकांनी डोनाल्ड ट्रम्प याचा भला मोठा पुतळा फिरवून निदर्शन केले आहे. अशा आणखी अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak, डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ. धन्यवाद.